आता हळूहळू प्रचाराला रंगत येते, वातावरण तापायला लागलेलं आहे. मागची लोकसभेची निवडणूक जी या मतदारसंघातून मी लढलो, त्या निवडणुकीत गुहागर मतदारसंघात मी तटकरेंच्या विरुद्ध नाही लढलो. गुहागर विधानसभा मतदारसंघात मी भास्करराव जाधव यांच्या विरुद्ध लढलो. कारण तटकरेंच्या इथं काय आहे?
सॉरी सॉरी गीते साहेब, पण मला असं वाटतं की तुम्ही हे थोडं बोलणं आता टाळलं पाहिजे. याचं कारण असं, तुमचे हे जे खाली चेले चपाटे आहेत ते वेगळ्या अर्थानं प्रचार करतायत. काल आता माझ्यासमोर सुद्धा दोन वक्त्यांनी सांगितलं की भास्कर शेठ गीतेंच्या विरोधात होते. मी कोण विरोधात?
नाही,
मी ज्या पक्षाचा होतो त्या पक्षाचं मी काम करत होतो, मी तुमच्या विरोधात कुठं?
बरोबर आहे, बरोबर
म्हणून पेरणी अशी होते की तुमच्या विरोधात मी आहे, जमलं तर हे बदला. ते भास्करराव राष्ट्रवादीत होते म्हणून तटकरेंकडे होते, बरोबर आहे की नाही बाबा? मी पक्षात राहून कधीही गद्दारी केलेली नाही की ज्याचा अनुभव मी चिपळूणमध्ये घेतला निष्ठावंतांचा. म्हणजे पैसे प्रभाकर शिंदेचे आणि मत रमेश कदमांना, ही निष्ठा माझ्याकडे नाही.
नाही, म्हणून पुढचं वाक्य तुम्ही ऐकलं नाही ना माझं, तुम्ही माझं पुढचं वाक्य ऐकलं नाही.
ते ऐकलं सगळ्या भाषणात हेच आहे. मी तुझी भाषणं सगळी ऐकतोय, आबलोलीचं ऐकलं, वाकूचं ऐकलं, खेडचं ऐकलं.
आणि म्हणून आता या वेळेला तटकरेंचं इथं काही नाही होतं का काय सांगा ना मला, तटकरेंचं काय आहे का? कालही नव्हतं, कालही नव्हतं, आजही नाही, कालही नव्हतं, आजही नाही. लक्षात आलं? आणि आता जमेची बाजू अशी आहे की भास्करराव आणि अनंत गीते आम्ही एक आहोत.
आता टाळ्या वाजवा.
बरोबर बरोबर आहे की नाही? आता भास्करराव आणि अनंत गीते आम्ही एक आहोत आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये तसं पाहायला आपल्याला प्रतिस्पर्धी कोणी राहिलाच नाहीये. आहे का कोणी प्रतिस्पर्धी गुहागरमध्ये? गुहागर विधानसभा मतदारसंघात तसा आपल्याला प्रतिस्पर्धी कोणी राहिलेला नाही. आणि म्हणून मग आता तटकरे, माझ्या अगोदरच्या वक्त्याने पुसटचा या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला, अगदी भास्कररावांनी सुद्धा केला की आता तटकरे आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणार, तटकरे आपल्यामध्ये भेद निर्माण करायचा प्रयत्न करणार, तटकरे मागच्या प्रचाराचा संदर्भ देऊन अपप्रचार करून निशाणी तुमच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न करणार. म्हणून पद्मा आरेकरांना पण सांगावं लागलं ना की मागच्या वेळा आम्ही घड्याळाकरता आलो होतो, आता घड्याळ नाही. ही समस्या प्रत्येकाला आहे, ही अडचण ही प्रत्येकाला आहे. दुर्दैवानं इतकं दुर्दैवी राजकारण जे आज महाराष्ट्रात आहे, इतकं दुर्दैवी राजकारण यापूर्वी कधीच महाराष्ट्रात नव्हतं. होतं का?